तहानलेल्या कराडकरांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते इंद्रजित गुजर यांनी भागवली तहान. इंद्रजित गुजर उर्फ कॅप्टन यांच्यामार्फत कराड शहराला टँकर व जार मार्फत पाणी पुरवठा. कराड शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेल्यामुळे कराड शहराला 5 दिवसापासून पाणी मिळत नाही. यामुळे कराड शहरातील नागरिक अक्षरशः वैतागून गेले आहेत. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा समन्वयक व कराड नगरपालिकेचे माजी नगरसेवक इंद्रजित गुजर उर्फ कॅप्टन यांच्यामार्फत कराड शहरातील नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. याचबरोबर पिण्यासाठी नागरिकांना पाणी नसल्यामुळे इंद्रजित गुजर यांनी शहरासाठी पिण्याच्या पाण्याची 20 टँकर व 2000 जारची व्यवस्था केली आहे. इंद्रजित गुजर यांचे कार्यकर्ते गल्लोगल्ली जाऊन नागरिकांना पाणी वाटप करीत आहेत. समाजासाठी इंद्रजित गुजर नेहमीच अग्रेसर भूमिका घेत असतात. यामुळे कराड शहरातून इंद्रजित गुजर उर्फ कॅप्टन यांचे कौतुक होत आहे. इंद्रजित गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते जयाभाऊ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आकाश मुळीक, स्वप्नील मुळीक, सूरज मुळीक, सागर पाटील, अभिजित मोडगिरी, जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, कामिन बागवान, शंभू काटकर, स्वराज कुंभार, इंद्रजित देसाई, आप्पा मकानदार, आर्यन थोरात, प्रज्वल कुर्ले, योगेश कुर्ले यांचे या कामी विशेष सहकार्य लाभत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी आपल्याला एक जयाभाऊ सूर्यवंशी. गेले 5-6 दिवस जे कराडमध्ये पाण्याचं संकट आलेलं आहे, त्यावरती मात करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सातारा समन्वयक मान्य श्री इंद्रजित गुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेले 5-6 दिवस पाण्याचे टँकर व आपण बघू शकता पिण्याचे जार घरोघरी नेऊन पोच करत आहोत. तरी या संकटावरती मात करण्यासाठी इंद्रजित गुजर यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. या उपक्रमात मायासोबत जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, कामिल बागवान, स्वप्नील मुळीक, मनोज आपला सूरज मुळीक, आकाश मुळीक, सागर पाटील यांचा खूप मोठा सहभाग होता. आणि आपण जिथं जिथं अडचणीत येतील तिथं तिथं आपण इंद्रजित गुजर यांच्या मार्फत नक्कीच पोहोचू. आणि जिथं जिथं तुम्हाला पिण्याची पाण्याची गरज असेल तिथं एक फोन करा, आमच्या मार्फत तुम्हाला पिण्याचे जार घरी पोहोचवतील. माझा मोबाईल नंबर आहे 8421117191. धन्यवाद.